शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात अतिशय मोठ्या प्रमाणात चुरशीचं मतदान झालेलं आहे. या ठिकाणी आपण शिरूर शहरात आहोत. मतदानाची वेळ संपलेली आहे. अजूनही मतदार मतदान करण्यासाठी येत आहेत, परंतु प्रशासनानं वेळ संपली असल्या कारणानं मुख्य दरवाजा बंद करून घेतलेला आहे. आपल्याबरोबर शिरूरचे ज्येष्ठ पत्रकार मुकुंद ढोबळे आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया कशा प्रकारे शिरूरमध्ये मतदारांनी उत्साह दाखवलेला आहे.
आज सकाळपासून शिरूर 198 शिरूर विधानसभा मतदारसंघासाठी मतदान सुरू झाले. सकाळी 11 वाजेपर्यंत संथ गतीने मतदान झाले आहे. या मतदानामध्ये सुशिक्षित नागरिक मोठ्या प्रमाणात 11 वाजेपर्यंत मतदान केलं. त्याच्यानंतर दुपारनंतर मतदानाचा आकडा थोडा वाढला आणि सायंकाळी मोठ्या प्रमाणात शिरूर शहरातील शाळा क्रमांक 5 मुंबई बाजार या ठिकाणी व अंगणवाडी मुंबई बाजार या ठिकाणी मतदारांनी रांगा लावल्या होत्या. या रांगा जरी लागल्या असल्या तरी मतदान नक्की कोणाकडे याचा सगळा फैसला 23 नोव्हेंबर रोजी मतदानाच्या दिवशीच आपल्याला पाहायला मिळेल. परंतु हे शेवटच्या टप्प्यामध्ये होणारे हे मतदान अगोदर झालं असतं तर आणखी सोपं आणि प्रशासनावरील ताण कमी झाला असता.
लोकसभेला 62% मतदान झालं होतं. विधानसभेला 5 वाजेपर्यंत 58% मतदान झालेलं आहे. काय वाटतं आपल्याला, शिरूर हवेली विधानसभा मध्ये मतदारसंघामध्ये किती टक्के मतदान होण्याचा अंदाज आहे आणि वाढीव झालेलं मतदान कोणासाठी फायदेशीर ठरेल?
तसं पाहिलं गेलं तर मागच्या पंचवार्षिक पेक्षा यावेळी 70 ते 75 हजाराच्या आसपास मतदान वाढलेलं आहे. मतदानाचा जरी टक्का वाढला असेल तर याबाबत आपण आजच सांगू शकत नाही की कोण पुढे आणि कोण मागे किंवा कोणाला जास्त मताधिक्य मिळेल. परंतु वाढणारा टक्का हा मात्र कोणाला तरी मोठ्या प्रमाणात विजयाकडे घेऊन जाईल अशी मला अपेक्षा आहे.